KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
शासनाच्या योजनेचा लाभ प्रत्येक गरजूपर्यंत पोहोचवणे हे प्रशासकीय अधिकाऱ्याचे काम. माजी विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे. मुरूम, तारीख 27. येथील नगरीचे सुपुत्र अतिरिक्त जिल्हाधिकारी राजकुमार सागर यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त कार्यगौरव समितीच्या वतीने दिनांक 27 वार शनिवार रोजी श्रीराम मंगल कार्यालयात राज्यातील मान्यवरांच्या उपस्थितीत कार्यगौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात आला होता. या प्रसंगी बोलताना बागडे म्हणाले, प्रशासकीय सेवेतील प्रत्येक अधिकारी हा विधिमंडळ प्रणालीतील झालेले लोकहितकारी निर्णयाची अंमलबजावणी समाजातील प्रत्येक गरजू घटकापर्यंत लाभ पोहोचवणारे असावेत, तेव्हाच एखाद्या राज्यातील देशातील सर्वसामान्यांच्या मूलभूत गरजा पूर्ण होऊ शकतात. राजकुमार सागर सारखे कार्यक्षम अधिकारी महाराष्ट्र राज्याला लाभत असल्याने राज्य प्रगतीपथावर कायम राहिले आहे. मुरूम येथील श्रीराम मंगल कार्यालयात अतिरिक्त जिल्हाधिकारी राजकुमार सागर यांच्या सेवानिवृत्तीबद्दल आयोजित त्यांच्या कार्यगौरव सोहळ्यात शनिवारी तारीख 27 रोजी प्रमुख अतिथी म्हणून बागडे बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी राज्यमंत्री बसवराज पाटील होते. प्रमुख अतिथी विधानसभेचे माजी सभापती हरिभाऊ बागडे, आमदार ज्ञानराज चौगुले, माजी मंत्री मधुकरराव चव्हाण, माजी मंत्री अनिस अहमद, माजी मंत्री डॉक्टर दशरथ भांडे, बिदरचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर गिरीश बदोले, सिद्धार्थ भालेराव, दामू अण्णा, वंदाराणी सागर, मंगेश सागर, कस्तुरबाई सागर, पद्माकर कांबळे आदींची प्रमुख उपस्थिती होती. पुढे बोलताना हरिभाऊ बागडे म्हणाले की, माझ्या विधानसभा अध्यक्षपदाच्या कार्यकाळात राजकुमार सागर यांनी उत्तम कार्य केले. आपल्या विभागाकडून योग्य व वेळेवर कामे करण्याकडे त्यांनी कायम प्रयत्न केला, त्यामुळेच ते प्रशासनात कार्यक्षम ठरत गेले. सागर यांनी गोरगरीब गरजू माणसांना नजरेत ठेवून प्रशासकीय सेवा बजावल्याचे प्रतिपादन विधानसभेचे माजी सभापती हरिभाऊ बागडे यांनी केले. यावेळी अध्यक्षीय समारोप प्रसंगी बसवराज पाटील म्हणाले की, माधवराव पाटील यांनी काढलेल्या शाळेचे राजकुमार सागर हे विद्यार्थी आहेत, याचा मला अभिमान वाटतो. मुरुमच्या मातीतून असे हिरे घडले याचा मुरुमकर म्हणून आनंद होतो आहे. मुळात मुरुमचे अनेक अधिकारी राज्यात असे विविध उच्च पदावर काम करीत असल्याचा अभिमान असल्याचे यावेळी सांगितले. यावेळी सत्कारमूर्ती राजकुमार सागर यांनी केलेल्या गौरव सत्काराबद्दल आभार व्यक्त केले. पुढील काळात देखील सेवाभाववृत्तीने समाजकार्य करण्याचा संकल्प त्यांनी व्यक्त केला. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी दशरथ भांडे, मधुकरराव चव्हाण, ज्ञानराज चौगुले, गिरीश बदुले, अनिश अहमद आदींची देखील भाषणे झाली. या कार्यक्रमासाठी शिवानंद बोळसट्टे, प्राध्यापक अण्णाराव कांबळे, किरण गायकवाड, प्राध्यापक अभिजित अंबर, शंभुलिंग पाटील, शिवराज पाटील, डॉक्टर विजयानंद बिराजदार आदीसह गौरव समितीने पुढाकार घेतला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक अशोक मिन्यार यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर सुनील धनगर तर आभार श्यामसुंदर सुरवशे यांनी मानले. शहर व परिसरातील बहुसंख्येने नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विधानसभेचे पहिले अध्यक्ष, लोकसभेचे पहिले अध्यक्ष होते आणि त्यानंतर सागर साहेब त्या हिंगोलीला उपजिल्हाधिकारी होते, त्यांच्याकडून पांडे साहेबांकडे गेले, माझ्याकडून गेले त्या ठिकाणी म्हाडामध्ये, पण तेवढ्या सुद्धा त्यांची बदली व्हायची वेळ आली. 6 महिने शिल्लक राहिले होते. मुंबई मंडळाचा पुढा मंत्र्यांना ताळामध्ये किती वेळ तिथंच ते रिटायर झाले आणि सगळ्या त्यांच्या अधिकाऱ्यांनी तिथे त्यांचं कौतुक केलं. अतिशय प्रामाणिक, अतिशय सचोटीचा, अतिशय सतर्क आणि अतिशय सचोटीने काम करणारा असा एखादा अधिकारी आपल्यात आहे. त्या गावामध्ये उदाहरण आहे. असे अनेक अधिकारी पुढचे पण तुमच्या गावचे ते साधारण ते पण आहेत आणि म्हणून ते दाबांना माझ्याबरोबर इथल्या या ठिकाणी आले आणि म्हणून मला असं वाटतं की अशा या कार्यकर्त्यांचं, अशा या सेवानिवृत्त झालेल्या अधिकाऱ्यांचं गावकऱ्यांनी, त्यांच्या मित्रमंडळींनी जे काही या ठिकाणी त्यांचा सत्कार आयोजित केला, त्या सर्वांना मी माझ्यातर्फे शुभेच्छा पण देतो आणि आपल्या सर्वांच्या वतीने मी सागर साहेबांना, त्यांच्या परिवारांना, माता पित्यांना दीर्घ आयुष्य लाभावं अशा प्रकारची शुभेच्छा देतो. आणि सागर साहेबांना मी मोठा असल्यामुळे वयाने आशीर्वाद देऊ शकतो, त्यांना दीर्घ आयुष्य मिळावं, 100 त्यांनी पार करावी अशा प्रकारची शुभेच्छा देऊ. मला
मी माझ्या वतीनं, आपल्या सर्वांच्या वतीनं आजच्या या सत्काराच्या निमित्तानं सागर साहेबांना मी मनापासून त्या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो आणि त्यांच्या पुढील काळासाठी माझ्या वतीनं मुरुम शहरातल्या सर्व नागरिकांच्या वतीनं, पाटील परिवाराच्या वतीनं मी अतिशय मनापासून त्या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. खरं म्हणजे आजचा हा कार्यक्रम म्हणजे अतिशय एक आगळा वेगळा अशा प्रकारचा हा कार्यक्रम. तब्बल मला वाटतं जवळजवळ 2 तास हा कार्यक्रम या ठिकाणी सुरू होता आणि या कार्यक्रमामधलं सगळं चित्र पाहिल्यानंतर मला वाटतं की फार मोठं आजचा हा कार्यक्रम म्हणजे एक प्रेमाचं प्रतीक आपल्याला म्हणावं. एवढा मोठा प्रेमाचा वर्षाव ही मंडळी सातत्यानं सागर साहेबांवरती
भरलं का? अजून एक भरायचं आपल्याला.
आम्ही सुद्धा भारावून गेलो. खरं म्हणजे सगळं काही मिळतंय माणसाच्या जीवनामध्ये, पण प्रेम मिळवणं हे फार अवघड आहे. आणि म्हणून आजच्या या परिस्थितीमध्ये पाहिल्यानंतर सागर साहेबांचं किती कौतुक करावं तेवढं कमी आहे. त्यांनी खूप मोठं प्रेम त्यांच्या या 30, 35, 40 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी या ठिकाणी घडवलं. आपण आज पाहतो सागर साहेब हे आजचं व्यासपीठ म्हणजे फार मोठा व्यासपीठ आहे. एकीकडे विधानसभेचे अध्यक्ष आहेत आणि दुसरीकडे विधानसभेचे उपाध्यक्ष आहेत. मला वाटतं नाना आज विधिमंडळामध्ये बोलतोय असं वाटतंय मला. आजचा हा कार्यक्रम म्हणजे एका विधिमंडळातला हा कार्यक्रम आहे असं मला. पण ज्या वेळेला आम्ही विधिमंडळामध्ये बोलत होतो, सागर साहेब होतो, नाना अध्यक्ष होते, आणि म्हणून आम्ही बोलत असताना त्यासमोर नाना आणि आपणच होतो. आणि म्हणून आमचा हा योग हे अतिशय चांगला योग. काही काही व्यक्तीमुळे असे योग घडून येतात आणि म्हणून हा परिसर हे सर्व माणसं भाग्यवान आहे. आणि म्हणून नाना मी आपल्याला सांगू इच्छितो की अशी माणसं म्हणजे त्या गुरुच्या मातीतलं हे गुण आहे. नानालाही आज पाहायला मिळालं आणि तुम्ही आमच्या माणसाला घेरलात हे सुद्धा तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. कारण एवढी चांगली माणसं घेरणं, त्यांना कामाची संधी देणं, त्यांना मदत करणं, त्याला सुद्धा एक दृष्टिकोन लागतो, विचार लागतो. आणि मला वाटतं आमच्या या सहकार्याला आपण एवढी मोठी संधी दिला त्याबद्दल मी नानाच्या मनापासून धन्यवाद देतो. चव्हाण साहेबांनाही मनापासून धन्यवाद. त्यांनी अशा या व्यक्तीला निवडलं आणि त्याला संधी दिली आणि त्या माध्यमातून एवढं चांगलं काम विधिमंडळामध्ये असो, प्रशासनामध्ये असो, त्या सामाजिक राजकीय जीवनामध्ये असो, आमच्या सागर साहेबांना या ठिकाणी करतात. आणि म्हणून फार वेळ घेणार नाही, पण परत नाना वेळ वाजवते. आपल्याला माहित आहे जास्त वेळ बोलले की नाना वेळ वाजवायचे.
थांबा थांबा म्हणायचं, आणि म्हणून मला थांबा म्हणायच्या अगोदर मी थांबतो. परंतु अशा या गौरवशाली कार्यक्रमामध्ये थोडं बोलण्याचा आनंद एक वेगळा असतो. म्हणून मी एवढंच सांगेन की आजचा हा कार्यक्रम म्हणजे गुरु परिसराच्या कायम स्मरणात राहील, हे या निमित्तानं मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो. तर हा मुरुम नगरीमध्ये अशा अनेक चांगली माणसं, राजकुमार असतील, आमच्या इतर सर्व मंडळी असतील, ते सगळ्यांनी एक अतिशय चांगलं काम या भागामध्ये करतायत. खरं म्हणजे सुरवशी साहेबांचा आवर्जून उल्लेख केला पाहिजे. राजकुमार त्यांनी आपल्याला खूप मोठं सहकार्य, पण तुम्ही सगळे मंडळी या एका पोस्टवर आहात म्हणून एवढा न्याय या गावाला, या परिसराला, इथल्या सगळ्या संस्थेला आपण देऊ शकता, हे एक फार मोठं काम आहे. आणि म्हणून त्यांच्या मनापासून या ठिकाणी कौतुक करतो, आभार मानतो, धन्यवाद देतो. त्यांना दीर्घायुष्य लाभो ही शुभेच्छा आपल्याला या निमित्तानं या ठिकाणी देतो. आणि राजकुमारला या पुढील काळामध्ये त्या लोकशाहीतलं राजकुमार म्हणून आमची बघण्याची इच्छा आहे तुम्हाला, तेही आपल्याला मिळावं संधी मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि आता तुला एक वक्तव्य बोलले की सागर म्हणजे मोठं सागर, भांडे साहेब ते मनाचं मोठेपणा आहे, मनाला खूप मोठे आहे. आणि ते ज्या आपल्या वडिलांनी संस्था स्थापन केली त्या संस्थेचे विद्यार्थी आहेत, याचाही मला अभिमान आहे. ते मी आपल्याला या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो. म्हणून मी एवढं बोलून परत एकदा आपल्या सर्वांना धन्यवाद देऊन शुभेच्छा व्यक्त करून नानाची घंटी वाजण्याच्या अगोदर थांबतो. जय हिंद, जय भारत.
वेळ कार्यक्रमाचा विलंब झालेला आहे. एक तास कार्यक्रम उशिरा चालू झाला. सन्माननीय सरांना पण ऐकायचं आहे. आता मी या शहरामध्ये प्रतिभा निकेतनमधून 10वी पास झालो, त्यावेळी आम्ही फक्त चौघे, अशोक मीडिया, धनराज मुंडे, रामराव येवलेकर आणि मी, आम्ही असं फक्त चौघे एकच क्लास. आता पाच क्लासची संख्या अशी आहे, सगळे मध्ये येतात. या ठिकाणी मी काय केलं, मंत्रिमंडळामध्ये किंवा कोणाला मदत केली वगैरे. आता सुरुवातीला सगळ्या मला माझ्याबद्दल आपुलकीने प्रेमाने बोलला. कदाचित मी त्याला असं वाटत नाही मला.
पुढे ना ते.
या ठिकाणी मी नम्रपणे नमूद करू इच्छितो की हा माझा सत्कार नसतो, माझ्या आई वडिलांचा त्याने जे संस्कार केले त्याचा सत्कार आहे असं मी करू इच्छितो. त्या ठिकाणी सर्व आपले नववी दहावीचे, त्याच्यानंतर कॉलेजचे मित्र, सहकारी, असे मी नामोल्लेख सगळ्यांचं करणार नाही, सगळेच त्या सगळ्यांचा मी अत्यंत ऋणी आहे, आभारी आहे. त्या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करण्यात आली की मी यापुढे आपल्या ज्ञानाचा, अनुभवाचा एक मोठा गौरव मी कुठल्याही क्षेत्रामध्ये माझ्या परीने तुम्हाला जे काही मदत करता येईल, गायडन्स करता येईल, ती सदैव या ठिकाणी उपस्थित आहे. त्या ठिकाणी आपण सर्वजण आला त्याबद्दल मी संयोजकांचे पहिल्यांदा आभार मानतो. आणि हे सगळं आयोजन केलं. सरांबद्दल, सर्व सरांबद्दल अत्यंत विनम्र मी त्यांच्याबद्दल ऋण व्यक्त करतो आणि मला भाषण थांबवतो. धन्यवाद.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.